नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कैलासवासी लक्ष्मीपती गड्डम यांच्या स्मरणार्थ rotary club of Solapur M I D C व जे जे टॉवेल्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. श्री लक्ष्मीनारायण गड्डम व श्री पेंटप्पा गड्डम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कारखानदार, कामगार व महिला कामगारांसह एकशे सव्वीस रक्तदात्यांनी रक्तदान करून आदर्श निर्माण केले. यावेळी गड्डम परिवार, जे जे टॉवेल्स प्रायव्हेट लिमिटेड सर्व कर्मचारी, रोटरी सदस्य व बोल्ली ब्लड बँकेचे पदाधिकारी व कर्मचारी परिश्रम घेतले. अध्यक्ष रोटरी चारबाग बुरगुल यांनी सर्व रक्तदात्यांचे व गड्डम परिवाराचे आभार मानले. लक्ष्मीनारायण गड्डम, पेंटप्पा गड्डम, सिद्धेश्वर गड्डम, सत्यनारायण गड्डम, रोटेरियन परशुराम रापेल्ली, रोटेरियन अंबादास गड्डम, अशोक इंदापुरे, रोटेरियन विठ्ठल बंगा, नागनाथ बोरा, सत्यनारायण गुर्रम, श्रीनिवास बिंगी, श्रीनिवास रिकमल्ले, सागर गड्डम आदी मान्यवर उपस्थित होते.